NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. दुसरे राज्य क्रीडा दिनानिमित्त बळीराम पाटील हायस्कूलमध्ये ड्रॉप रोबॉल क्रीडा स्पर्धा संपन्न. राज्य क्रीडा दिन निमित्त औचित्य साधून जिल्हा क्रीडा कार्यालय औरंगाबाद व बळीराम पाटील हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने ड्रॉप रोबॉल जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेच्या उद्घाटनास वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक मंडळाचे कोषाध्यक्ष डॉक्टर बिपिन राठोड, मुख्याध्यापक श्रीमंगले, माजी क्रीडा अधिकारी गोकुळ तांदळे, क्रीडा अधिकारी गणेश पाळवदे, सचिन बोर्डे, ड्रॉप रोबॉल असोसिएशनचे सचिव प्राध्यापक डॉक्टर मुरलीधर राठोड उपस्थित होते. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ड्रॉप रोबॉल खेळाचे अध्यक्ष प्राध्यापक अशोक पवार, उपाध्यक्ष डॉक्टर राणी पवार, सहसचिव क्रीडा शिक्षक गणपत पवार, पंच म्हणून काम करणारे गणेश राठोड, सचिन चव्हाण, गोपाल आडे, संदीप राठोड, अंजली विश्वकर्मा, मानसी शिरसाट, प्रशांत पांडे आदी उपस्थित होते. या स्पर्धेसाठी Yashwantrao Chavan high school Baliram Patil, Saint Francis high school, M G M Vidyaranyam Gandheli, Dhyeyprapti कला विज्ञान विद्यालय वाणेगाव एकूण पाच शाळांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. क्रीडा शिक्षक दत्तात्रय राठोड, गोपाल आडे, गणपत पवार, कृष्णा पांढरे, संतोष जेठे, संतोषी जेठे आदी उपस्थित होते. NAVSURYA NEWS network, Aurangabad.
होय.
फोटो काढ बेटा, तू फोटो काढ.
चेंज.